SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार केलं असताना सुद्धा कोणतीही पूर्वपरवानगी न घेता शहरातील हरिपूर रोडवर कोयता घेऊन फिरणाऱ्या संशयितास पोलिसांनी पकडून त्याच्यावर कारवाई केली. त्यावेळी त्याच्याकडून एक कोयता पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. मोहम्मद जैद फारुख पखाली, वय वर्ष चोवीस, राहणार SANGLI असं कारवाई केलेल्या तरुणाचं नाव आहे आणि या प्रकरणी कॉन्स्टेबल पृथ्वीराज कोळी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संशयित मोहम्मद जैन पखाली याला SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार केलं आहे. त्याला निघून जाण्याचे निर्देश दिले होते. शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल पृथ्वीराज कोळी हे शहरात पेट्रोलिंग करत असताना सोमवारी रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास हरिपूर रोडवर असणाऱ्या एका देशी दारूच्या दुकानाबाहेर संशयित पखाली हा फिरताना दिसला. त्याच्यावर संशय आल्याने त्याला ताब्यात घेऊन तपासणी केली. त्यावेळी त्याच्याकडे एक कोयता मिळाला आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.